काठापदरामध्ये तुम्हाला कमीत कमी पाचशे ते सहाशे आर्टिकल भेटेल बघायला वेगळे वेगळे. तुम्ही ज्या रेटमध्ये सांगाल त्या रेटमध्ये तुम्हाला आर्टिकल मिळणार आहे. लगन सराईचा सीझन चालू आहे, जर तुम्हाला दिवसा वेळ नसेल भेटत तर तुम्ही रात्रीसुद्धा लग्नाचा बस्ता बांधू शकता वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमधून. ही साडी तुम्ही बघू शकता, बस्त्यासाठी लोक जास्त करून वापरतात, या ठिकाणी साडीचा वापर करतात. एकदम सॉफ्टमध्ये साडी असणार आहे.
ओके,
साडी तुम्हाला अशी दिसणार आहे तीनशे नव्याण्णव रुपयाला फक्त. बघू शकता तुम्ही आर्टिकल गोल्डनमध्ये फक्त बावीसशे रुपये.
वाव, खूप सुंदर असं कलेक्शन आहे सर.
हा बांबू सिल्कमध्ये आर्टिकल तुम्ही बघू शकता, किती सुंदर आर्टिकल दिलेला आहे बांबू सिल्कमध्ये. मार्केटमध्ये याची प्राइस आहे कमीत कमी दोन हजार रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. इथे वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला फक्त बाराशे रुपयाला तुम्हाला आर्टिकल येणार आहे. तुम्ही साडी बघू शकता, एकदम सॉफ्ट साडी आहे, पूर्ण जरीचा वर्क केलेला आहे याच्यावरती.
फक्त बारा. खूप चांगला पदर आहे सर, खरंच खूप सुंदर.
बॉर्डर बघू शकता किती सुंदर बॉर्डर दिलेली आहे.
वाव
अशाच प्रकारे भरपूर व्हेरायटी आमच्याकडे तुम्हाला मिळत असते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कांजीवरम, कांजीवरम देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मार्केटमध्ये तेराशे चौदाशेला मिळणारी कांजीवरम आहे, इथे फक्त तुम्हाला आठशे चाळीस रुपयाला मिळणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. बघा किती सुंदर कांजीवरम साडी आहे. असेच भरपूर व्हेरायटी तुम्हाला मिळणार आहे. माझ्या हातामध्ये जी साडी आहे ती फक्त बाराशे रुपयाला तुम्हाला येणार आहे या ठिकाणी.
वाव.
होलसेल प्राइसमध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे या ठिकाणी. ऑफरची साडी आहे जी मार्केटमध्ये छत्तीसशे रुपये याचा रेट आहे. बघा ऑफरची साडी आहे, मार्केटमध्ये जास्ती करून लग्नाच्या शालू म्हणून याचा वापर केला जातो. अठराशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही साडी येणार आहे फक्त अठराशे पन्नास.
तर मित्रांनो, जी मार्केटमध्ये जवळजवळ साडेतीन चार हजाराला मिळणारी जी साडी या ठिकाणी तुम्हाला फक्त अठराशे पंधराशे दोन हजारापर्यंत मिळणार आहे.
काठापदराची साडी बघा तुम्ही, काठापदराची साडी किती सुंदर साडी दिलेली आहे, एकदम सॉफ्ट मध्ये असणार आहे.
वाव
याचा तुम्ही पदर बघू शकता, पूर्ण बघा पदर किती सुंदर साडी आहे.
वाव,
फक्त बाराशे रुपयाला येणार आहे, फक्त बाराशे रुपयाला या ठिकाणी तुम्हाला येणार आहे.
फक्त बाराशे.
याच्यामध्ये तुम्हाला कलर हवे असतील सर्व कलर वगैरे तुम्हाला या ठिकाणी मिळतील.
खूपच सुंदर अशा प्रकारची या ठिकाणी कलेक्शन पाहायला मिळतं मित्रांनो. बघू शकता की कशा प्रकारचं यावरती वर्क केलेलं आहे आणि एकंदरीतच याची जी बॉर्डर आहे तीही सुंदर आहे. गणेश भाऊ, याची प्राइसिंग रेंज काय असेल?
मार्केटमध्ये दोन हजार रुपयाला मिळणारी साडी आहे, इथे तुम्हाला फक्त बाराशे रुपयाला तुम्हाला साडी येणार आहे.
वाव
याचा तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये बघू शकता, पिवळ्या कलरचा याचा तुम्हाला ब्लाऊज दिलेला आहे, पदर सुद्धा येलो कलरमध्ये दिलेला आहे. तुम्ही डिझाईन बघू शकता, पूर्ण मोराची डिझाईन या ठिकाणी केलेली आहे. अशीच भरपूर व्हेरायटी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. या ठिकाणी फॅन्सीमध्ये आर्टिकल दाखवणार आहे तुम्हाला. बघा फॅन्सीमध्ये किती सुंदर आर्टिकल आहे.
वाव,
मार्केटमध्ये दोन हजार रुपयाला मिळणारी साडी आहे, इथे तुम्हाला फक्त एक हजार रुपयाला मिळणार आहे.
फक्त हजार रुपयाला फॅन्सीमध्ये आर्टिकल आहे मित्रांनो.
फक्त हजार रुपये. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन या ठिकाणी येऊ शकता. हा देखील आर्टिकल तुम्ही बघू शकता, पूर्ण बघा आर्टिकल किती सुंदर आहे, पूर्ण यावरती हँडवर्क केलेलं आहे.
वाव,
फक्त आठशे रुपयाला तुम्हाला येणार आहे.
ग्रे कलरमध्ये जो काही डायमंड वर्क या ठिकाणी केलेला आहे यावरती.
बघा ही सुद्धा किती सुंदर साडी दिलेली आहे, फक्त बाराशे रुपयाला तुम्हाला येणार आहे.
वाव,
असे भरपूर आर्टिकल हळदीसाठी
तर देण्या घेण्याच्या सर्व आर्टिकल्स आपल्याकडे अवेलेबल आहे.
सगळ्या साड्या तुम्हाला आज मी दाखवणार. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला आज सर्व आर्टिकल तुम्हाला दाखवणार. हळदीसाठी हवी आहे, हळदीसाठी तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर डिझायनर पीसमध्ये जर फॅन्सी काही बघताय तुम्ही तर या ठिकाणी फक्त तीनशे बावन्न रुपयाला येणार तुम्हाला.
वाव,
तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन देखील या ठिकाणी येऊ शकता. तीनशे बावन्न रुपयाला हे आमचं फॅन्सी सेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला हजार रुपयापासून तर तीन हजार रुपयापर्यंत साड्या या ठिकाणी येणार आहेत. फॅन्सीमध्ये तुम्ही आर्टिकल बघू शकता, सुंदर सुंदर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघा आर्टिकल किती सुंदर आर्टिकल आहे.
वाव, फॅन्सी.
चार हजार सहाशे रुपयाची साडी आहे. चार हजार सहाशे ही ऑफरमध्ये तुम्हाला येणार आहे फक्त आणि फक्त तेवीसशे रुपयाला येणार. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही येऊ शकता या ठिकाणी.
तर मित्रांनो फटाफट या आणि तेवीसशे रुपयामध्ये साडी घेऊन जा.
तेवीसशे रुपयाला साडी तुम्हाला मिळणार आहे. बघा तुम्ही आर्टिकल बघू शकता या ठिकाणी किती सुंदर आर्टिकल दिले आहे. एकदम सॉफ्ट मध्ये असणारे लाईफस्टाईल आर्टिकलचं नाव आहे.
ओके,
बघा किती सुंदर आहे, बघू शकता पदर किती सुंदर दिलेला आहे.
वाव सर, पदर किती सुंदर आहे. वाव, परत
हे सगळे डिझायनर कलेक्शन आहे या ठिकाणी.
ओके,
दादा ते दाखवा जरा तुमच्या हातामध्ये ब्लॅक मधल्या साड्या. डिझायनर कलेक्शन मध्ये तुम्हाला आणखीन काही युनिक हवं आहे ते देखील तुम्हाला मिळणार आहे. फक्त अठराशे रुपयाला तुम्हाला येणार आहे डिझायनर पीस मध्ये.
पार्टीवेअर वगैरे सर खरंच खूप सुंदर साडी.
बघा किती सुंदर साडी आहे.
वाव,
असे भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही हा आर्टिकल बघू शकता किती युनिक आर्टिकल दिलेला आहे,
फुल फ्रेश वाटतं सर एकदम, नाही का?
एकदम फ्रेश आर्टिकल दिलेला आहे. डिझायनर पीस आहे तुम्हाला बघा.
तर मित्रांनो कुठं
मार्केटमध्ये चार हजार पाच हजार रुपये रेट असतो याचा.
नक्कीच
बावीसशे रुपयाला येऊन घेऊन जा. स्क्रीनशॉट घेऊन पण येऊ शकता तुम्ही. बावीसशे रुपयाला येणार तुम्हाला फक्त आर्टिकल.
फक्त बावीसशे रुपयामध्ये मिळणार आहे.
हे सगळे आर्टिकल आहेत ना या ठिकाणी, सर्व फॅन्सी साड्यांचे आर्टिकल आहेत. बघा किती सुंदर साडी आहे, सिरॉस्की केलेली आहे या ठिकाणी.
ओके,
बघा किती सुंदर साडी आहे.
सुंदर,
तीन साडेतीन हजार रुपये प्राइस असते, सव्वीसशे रुपयाला तुम्हाला येणार.
सव्वीसशे.
रेट सोबत सांगतोय दादा मी तुम्हाला या ठिकाणी, म्हणजे व्हिडिओ जे बघणारे जे आपले जे क्लायंट आहेत त्यांना कन्फ्युजन नको व्हायला का बोलतात एक आणि करतात एक. ही साडी बघू शकता तुम्ही, येलो पूर्ण हँडवर्क साडी आहे, पूर्ण हँडवर्क.
वाव,
याच्यावरती छोटे छोटे डायमंड लावलेले आहेत. मार्केटमध्ये तीन साडेतीन हजारला मिळते, पंधराशे रुपये फक्त, पंधराशे रुपये.
सुपर, फक्त पंधराशे.
या पंधराशेला तुम्ही घेऊन जा या ठिकाणी.
सर लग्नाचे सगळे आर्टिकल आपल्याकडे मिळणार आहेत.
सर्व आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा तुम्ही किती सुंदर साडी दिलेली आहे, बघू शकता. याचा ब्लाऊज असा दिलेला आहे या ठिकाणी पूर्ण.
या प्रकारची साडी असणार आहे ती.
हा अशा प्रकारची साडी असणार आहे. सव्वीसशे रुपयाला तुम्हाला येणार आहे, सव्वीसशे रुपयाला येणार आहे.
ओके, सुंदर.
आता आपण जाऊया काठापदराच्या सेक्शनमध्ये. तुम्हाला या ठिकाणी काठापदराच्या ज्या साड्या असतात त्या मी तुम्हाला दाखवणार आहे या ठिकाणी. बघा
वाव,
काठापदरामध्ये तुम्हाला कमीत कमी पाचशे ते सहाशे आर्टिकल भेटेल बघायला वेगळे वेगळे. तुम्ही ज्या रेटमध्ये सांगाल त्या रेटमध्ये तुम्हाला आर्टिकल मिळणार आहेत. बघा तुम्ही साडी बघू शकता किती सुंदर साडी दिलेली आहे काठापदरामध्ये. हे बघा पैठणीमध्ये आता माझ्या हातामध्ये आहे सॉफ्टमध्ये पैठणी, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला येणार आहे.
ओके, सुपर,
तुम्ही इथं तुम्हाला रेट
उत्कृष्ट अशी या ठिकाणी मित्रांनो साडी पाहायला मिळते.
हे बघा पाट काठापदरामध्ये साडी आहे. याचा तुम्ही ब्लाऊज बघू शकता,
वाव,
बघा किती सुंदर ब्लाऊज आहे. हे पदर बघा किती सुंदर पदर दिले, पूर्ण पोपटाची या ठिकाणी पूर्ण रेंज दिलेली आहे.
ओके,
बघा किती सुंदर आहे
सुंदर.
पूर्ण ऑल ओव्हर साडी. आता मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी, बघा तुम्ही ऑल ओव्हर साडी. मित्रांनो, जर तुम्हाला लगन सराईचा सीझन चालू आहे, जर तुम्हाला दिवसा वेळ नसेल भेटत तर तुम्ही रात्री सुद्धा लग्नाचा बस्ता बांधू शकता वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमधून.
अच्छा,
या ठिकाणी फक्त तुम्हाला काय करायला लागेल, नऊ नऊच्या अगोदर तुम्हाला कॉल करून तुमचा बस्ता बुकिंग करायला लागेल आणि अकरा वाजायच्या अगोदर तुम्हाला गोडाऊनला व्हिजिट मारायला लागेल. घरून जेवण वगैरे करून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. बघा किती सुंदर दिलेलं ब्लाऊज.
ओके, म्हणजे नाईटचा बस्त्याची सोयसुद्धा आपल्याकडे
हा, रात्रीच्या बस्त्याची सोय सुद्धा आहे, कारण की दिवसा लोकांना वेळ भेटत नाहीये, तर सॅटर्डे नाईटसाठी सुद्धा तुम्हाला तुमच्यासाठी सोय आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे.
खूप चांगलं या ठिकाणी सर तुम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करताय.
बघा तुम्ही काटापदराची साडी बघा किती सुंदर आहे लालमध्ये.
वा, सुंदर.
बघा किती सुंदर साडी आहे,
कार्यक्रमात नवरी असो या कोणी मान्यवर असो उठून म्हणजे एकदम रिचेबल वाटणार सर खरंच.
एकदम रिच साड्या आहेत सर, एकदम सुंदर साड्या आहेत. तुम्हाला पूर्ण मराठमोळी टेस्ट या ठिकाणी भेटणार आहे, युपी बिहारची टेस्ट तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे, साऊथ इंडियनची टेस्ट तुम्हाला भेटणार आहे. कमीत कमी पंधरा लाख साड्यांचा स्टॉक या ठिकाणी एनी टाइम रेडी असतो या ठिकाणी आणि तुम्हाला सर्व साड्या या ठिकाणी ओपन करून दाखवल्या जातात. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतोय त्याच प्रकारे तुम्हाला साड्या वेअर करून सुद्धा या ठिकाणी दाखवल्या जातील. ही साडी मार्केटमध्ये ना सर दोन हजार अडीच हजारला विकली जाते, आमच्या इथे फक्त तुम्हाला तेराशे चोवीस रुपयाला येणार आहे.
फक्त तेराशे चोवीसला मित्रांनो ही साडी येणार आहे.
स्क्रीनशॉट घेऊन देखील तुम्ही येऊ शकता या ठिकाणी तेराशे चोवीस रुपयाला. आणखीन तुम्हाला जर सिरॉस्कीमध्ये जरी काटापदरामध्ये काही हवंय ते देखील तुम्हाला येणार आहे. बघा सिरॉस्कीमध्ये मार्केटमध्ये तीन हजार साडेतीन हजारला मिळते, फक्त दोन हजार रुपये.
सुपर, वाव,
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स हवे असतील कलर्स तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा किती सुंदर साडी दिलेली आहे. ही पण साडी तुम्हाला दाखवतो, फक्त पंधराशे रुपयाला येणार आहे.
खरंच
तुम्हाला विश्वास नसेल होत पण तरी देखील मी तुम्हाला सांगतोय फक्त पंधराशे रुपयाला तुम्हाला ही साडी येणार आहे.
फक्त पंधराशे.
मित्रांनो स्क्रीनशॉट घेऊन पण येऊ शकता, फक्त पंधराशे रुपये.
तर मित्रांनो
बघा तुम्हाला मी साडी दाखवतोय, याचा पदर तुम्हाला दाखवतो किती सुंदर दिलेला आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे.
लवकरात लवकर या आणि साडी घेऊन जा फक्त पंधराशे रुपयाला. सुंदर अशी साडी आहे सर खरंच.
बघा याचा पदर बघा किती सुंदर पदर दिलेला आहे.
वाव,
पूर्ण साडी ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी येणार आहे, बघू शकता.
म्हणजे हा सर होलसेल रेट आहे ना सगळ्या साड्यांचा?
होलसेल रेट आहे इथं, हे हाच तर लोकांचा बेनिफिट आहे. या ठिकाणी त्यांना ना सिंगल पीस सुद्धा होलसेल प्राइस मध्ये या ठिकाणी मिळतो ना, म्हणून लोक जास्त करून या ठिकाणी येत आहेत. बघा त्यांच्या आवडीच्या सर्व साड्या या ठिकाणी त्यांना मिळतात आहे. जर तुम्हाला पिंक मध्ये काही हवं असेल पिंक मध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
नक्कीच सर, खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
बघा पिंक मध्ये पिंक साडीचे भरपूर फॅन असतात, प्रीमियम क्वालिटीचे.
वाव, प्रीमियम क्वालिटीची साडी वाटते.
मार्केटमध्ये साडेतीन हजाराची साडी आहे, पंचवीसशे रुपयाला तुम्हाला इथे येणार आहे, पंचवीसशे रुपये फक्त.
फक्त पंचवीसशे. वाव, बघू शकता मित्रांनो पंचवीसशे रुपयाला ही साडी आहे जी मार्केटमध्ये साडेतीन चार हजार रुपयापर्यंत मिळणारी साडी पंचवीसशेला.
बघा तुम्हाला आणखीन एक आर्टिकल दाखवतो. इथे बघा किती सुंदर साडी आहे बघा.
वाव,
अशाच प्रकारचे भरपूर साड्या तुम्हाला या ठिकाणी येणार आहेत. आणखी तुम्हाला मी या ठिकाणी साड्या दाखवते. सर्व काटापदराचं सेक्शन आहे, काठपदरच्या जेवढ्या साड्या असतात ना तेवढ्या या ठिकाणी तुम्हाला मिळतील.
ओके,
बघा आणखीन एक सुंदर साडी बघा,
सुंदर.
बघू शकता तुम्ही साड्या. साड्यांना जर तुम्हाला साखरपुड्यासाठी काही हवं आहे तुम्ही साडी घालू शकता.
हम्म, हम्म.
मल्टी कलर मध्ये साडी आहे ही.
ओके, सुंदर सर. बघा किती जे मित्रांनो जे काम जे केलं बघा किती उत्तम प्रकारे केलेलं आहे.
ही साडी येणार आहे फक्त सतराशे रुपयाला तुम्हाला, फक्त सतराशे रुपयाला येणार साडी.
वाव,
बघा पदर बघायला किती सुंदर आहे.
super super super.
त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी साडी ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी येणार आहे. याच्यामध्ये दोन कलर आहेत, शेड चेंज होतो याचा बघा.
ओके, सुंदर,
आणखीन जर तुम्हाला साऊथ पॅटर्न मध्ये जर काय हवं असेल ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे साऊथ मध्ये.
सुपर.
हल्ली महाराष्ट्रीयन लोक साऊथ पॅटर्न सुद्धा घालण्याचे शौकीन असतात.
वाव
बघा साऊथ मध्ये सुद्धा आर्टिकल तुम्हाला इथे मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही साऊथ मध्ये आर्टिकल फक्त बावीसशे रुपयाला तुम्हाला येणार आर्टिकल आहे.
वाव
बघू शकता तुम्ही आर्टिकल गोल्डन मध्ये फक्त बावीसशे रुपये.
वाव, खूप सुंदर असं कलेक्शन आहे सर तुमच्याकडे खरंच.
हा, भरपूर साड्यांचं तुम्हाला भरपूर कलेक्शन मिळणार आहे. ही साडी तुम्ही बघू शकता, बस्त्यासाठी लोक जास्त करून वापरतात, या ठिकाणी साडीचा वापर करतात.
हम्म, हम्म, हम्म.
एकदम सॉफ्ट मध्ये साडी असणार आहे.
ओके,
साडी तुम्हाला अशी दिसणार आहे पूर्ण या ठिकाणी तीनशे नव्याण्णव रुपयाला, फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला.
फक्त तीनशे नव्याण्णव. सर लग्नाचे बस्ते जे आहेत त्यांच्यासाठी काय स्पेशल तुमच्याकडे काय सांगाल त्यांच्या ज्यांना लग्नाचा बस्ता बांधायचा आहे?
मार्केट लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी त्यांना मार्केटमध्ये मार्केटपेक्षा कमीत कमी पस्तीस ते चाळीस टक्के ऑफ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जी साडी हजार रुपयाला जर मार्केटमध्ये मिळत असेल इथे तुम्हाला साडेसहाशे सातशे रुपयाला साडी मिळणार आहे.